नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान, अन्नदाता सुखी भव. मित्रांनो, मार्च महिना येऊन ठेपलेला आहे आणि मार्च महिना म्हटलं की आपली मुश्किलची घडी, म्हटलं का? कारण मार्च महिन्याला आपण बाकीच्या इतर 11 महिन्यासारखं कदापि घेत नाही. कारण मार्च महिना आला की मार्च एंडिंग आलं हे वाक्य आपल्या कानात, आपल्या डोक्यात ते भिनतं. कारण हे मार्च महिना आणि हे मार्च एंडिंग हे निश्चितच वसुलीचा दणका घेऊन येतो. आणि यंदाचा मार्च महिना, यंदाचं मार्च एंडिंग आपल्या शेतकऱ्यासाठी खूप कठीण परिस्थितीचं आहे. खास करून विदर्भासाठी, मराठवाड्या इथल्या शेतकऱ्यासाठी ही घडी खूप कठीणाईची आहे आणि हा महिना सुद्धा. कारण मित्रांनो, <clears throat> या वर्षीचा जो खरीप हंगाम झाला, या हंगामात सुरुवातीला पेरणी झाली आणि जशी पेरणी झाली तसा सतत 1.5-2 महिने पाऊस आला. त्याच्यामुळे सुरुवातीलाच त्या शेतमालांच्या पिकानं, रोपट्यानं मार खाल्ला आणि तण आणि पीक हे सोबतच वाढलं. कारण त्या शेतात पाण्याअभावी, जास्त पावसाअभावी कामं जास्त काही फार काही कामं करता आलेली नाही. त्यामुळे त्यांना त्या 1.5-2 महिन्याच्या पिरियडमध्ये तो त्याचा त्या पिकाचा जोमात याचा मोठं होण्याचा काळ असतो, त्याच काळातनी त्याच्यावर एक अतिवृष्टीचं संकट आलं. त्यामुळे पिकी ही निश्चितच घटली. कापूस असो, सोयाबीन असो किंवा तूर असो, आता तुरीचा हंगाम झाला, काही तर लोकांच्या हार्वेस्टिंग व्हायचं आहे, तरी काहीच्या मार्केटमध्ये गेल्या, काहीच्या घरात भरून ठेवल्या. तर मित्रांनो, कसं आहे, पिकीही कमी झाली आणि भाव सुद्धा जमिनीवर लोळणारे शेतमालाचे, याच्यामुळे शेतकरी कुठचाच राहिलेला नाही. आणि त्यात आली मार्च एंडिंग आणि वसुली नुसती बँकेचीच नाही, बँकेची वसुली आता लोकांना, बँकेच्या वसुलीसाठी लोक, बँकवाले शेतकऱ्याच्या घरापर्यंत फेऱ्या मारत आहे. आणि अशा परिस्थितीत झालं काय, नुसती बँकेचंच नाही, इतरही देणं आहेच. कारण कोणते कृषी केंद्र आहे, वेगवेगळ्या जेवढा काही लागतं ना त्याचं बरंचसं, म्हणजे असं एक नुसतं बँकेचंच कर्ज नाही, तुमचं काही प्रायव्हेट म्हणजे सावकारी कर्ज असते, इतरही असते, तर ते सर्व देणं येते याच मार्च एंडिंगमध्ये, याच मार्च महिन्यामध्ये. तर मित्रांनो, माझं हे म्हणणं आहे की आत्ता निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मग विरोधी पक्ष असो की इव्हन सत्ताधारी असो, खूप मोठमोठे आश्वासने या ठिकाणी या राज्यात शेतकऱ्यांना दिली होती की खास करून त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी हे सर्वात मोठं आश्वासन होतं. परंतु ते आश्वासन आणि तशा घोषणा ह्या सर्व हवेतच दिसताना दिसत आहे मित्रांनो. आणि ह्या आज परिस्थिती अशी आहे की शेतकरी हा अजिबात क्रॉप लोन ज्याला म्हणजे पीक कर्ज ज्याला म्हणतो, ते पीक कर्ज भरण्याच्या लायकीचा नाही, ती त्याची परिस्थिती नाही. कारण पिकीतही दगावलेला आहे आणि भावातही लोळलेला आहे. म्हणजे पिकीही झाली नाही व जशी व्हायची तशी, आणि शेतमालाचे भावसुद्धा जमिनीवर लोळले आहेत. अशा परिस्थितीतनी त्याला पीक कर्जच काय, इतरही देणं घेणं करणं कठीण झालेलं आहे. तर मित्रांनो, आता होते कसं की शेतकऱ्याची कर्जमाफी म्हटली, आता ज्या अर्थसंकल्प सादर झाला, अर्थसंकल्पात सुद्धा शेतकऱ्यासाठी कर्जमाफीचा काही विषय नाही. कारण कर्ज, असं म्हणणं आहे ते शासनाचं की राज्यावर कर्जच एवढं आहे. आता राज्यावर कर्ज आहेच, त्यांना काय नापिकी झाली. आणि काही लोक असे म्हणतात, शेतकऱ्याच्या बाबतीत शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा जे बिना गुंटाधारी लोक असतात, ज्याचा शेतीशी काही दूर म्हणजे तीळभर संबंध नसतो, जे काही नोकऱ्या करतात, काही वेगवेगळे काय व्यापार वगैरे करतात, असे लोक काय म्हणतात माहिती आहे का? शेतकऱ्यांना फुकटचं पाहिजे, शेतकऱ्यांना कशाला, आम्ही टॅक्स भरतो. अरे शेतकरी टॅक्स भरतोय. शेतकरी घरून मार्केटमध्ये गेला, त्यानं जो जो काही मार्केटमध्ये आणन, नुसतं शेतीसाठी लागणारं बी बियाणे, कीटकनाशक, खत वगैरे वगैरे हाच विषय नाही, तर शेतकरी त्याच्या घरात जे जे लागतं त्या प्रत्येक गोष्टीवर GST देतो. त्यामुळे शेतकरी हा टॅक्स भरतो. ठीक आहे. मग शेतकऱ्यांना कुणी काही काही कुणाच्या घरून देत नाही, हाय मुद्दा तेवढाच खरा आहे. तरी मित्रांनो, जर हीच परिस्थिती अशी राहिली की शेतकऱ्याला पिकीही झाली नाही, त्याला त्याच्या उत्पादन खर्चानुसार भावही मिळाले नाही, अर्ध्यात भाव येऊन पडले. 8,000ला खपणारं सोयाबीन 4,000नं कोणी विकत नाही. कधी कधी 4,000च्या आत विकलं. एक वर्ष आधी 14-15 हजारापर्यंत गेलेला क्विंटल माग गेलेला कापूस 7,000च्या आत कोणी विचारून नाही राहिलं. 7,000वर येऊन पडला, 6,500, 6,000 असे भाव आहेत. तुरीचे तेच आहे. मग जर पिकानेही शेतकऱ्याला चाट दिली आणि भावानेही शेतकऱ्याला चाट दिली, तर तो शेतकरी टिकेल कसा? आणि जर शेतकरी गारद झाला, तो शेती करण्यालायक जर राहिला नाही, तर लक्षात ठेवा, तुमची पोळी, चपाती, भाकरी, दाल, चावल हे कोणत्याही मोबाईलमधल्या ॲप्सवरून डाउनलोड करता येणार नाही. त्यासाठी शेतकरीच लागेल पिकवायला. थोडा तरी शेतकऱ्याचा विचार या ठिकाणी झाला पाहिजे, असं मला वाटतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी ganeshappazade, आपला गणेश आप्पा, आपला शेतकरी, आपली रजा घेतो. धन्यवाद.